नोकरी, व्यवसाय, कामधंद्यानिमित्त बदलापूर परिसरात स्थायिक झालेले कोकणवासियांच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळाचा वर्धापन दिन काल दिनांक 28 जानेवारी रोजी बदलापूर पश्चिम येथील अजय राजा सभागृहात तुडुंब गर्दीत आणि मोठ्या उत्साहात पार पडला. वर्धापन दिनानिमित्त यशस्वी विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा, दशावतारी नाटक, हळदी कुंकू समारंभ, पैठणीसाठी लकी ड्रॉ अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची प्रस्तावना करताना मंडळाचे सचिव मंगेश कदम यांनी मंडळाद्वारे सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक, वैद्यकीय क्षेत्रात चालवल्या जाणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. मंडळाचे माजी अध्यक्ष श्री विजय सावंत यांनी या सामाजिक मंडळाचं महत्त्व स्पष्ट करतानाच अधिकाधिक तरुणांनी अशा प्रकारच्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून समाजाची सेवा करणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच पालकांनी आपल्या मुलांना अशा सामाजिक संघटनांमध्ये सहभागी करून घ्यायला हवं, अशी आग्रही भूमिका मांडली. स्नेहसंमेलनाचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे कोकणातील कला म्हणजेच दशावतारी नाटक. नाटकाला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. केरळ, तमिळनाडू, ओरिसातील नृत्य प्रकार जगप्रसिद्ध होतात, तर मग आपल्या या पारंपरिक कलेचं जतन आणि संवर्धन सुद्धा आपल्यालाच करावं लागेल, असं आवाहन कार्यक्रमाचे सूत्रसंचालक महेश सावंत यांनी उपस्थितांना केलं. कालच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेल्या खासदार श्री अरविंद सावंत यांनी मंडळाच्या कार्याचे भरभरून कौतुक केलं. हे मंडळ माझ्या बांधवांचं आहे आणि मी तुमचाच आहे हे सांगतानाच आपण कोकणी माणसे फणसाच्या गरासारखे गोड आहोत, पण तरीही आपण सावध राहायला पाहिजे, संघटित राहायला हवं, असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं. कार्यक्रमाचं अध्यक्ष स्थान मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत पाटील यांनी भूषवलं. कार्यक्रमाला बदलापूरचे माजी नगरसेवक श्री संभाजी शिंदे, सामाजिक कार्यकर्ता संगीता सेदवणकर व मंडळाचे पदाधिकारी आणि मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.